उत्तर सोलापूर तालुक्याच्या राजकारणात पक्षीय समीकरणे बदलत गेली आहेत. तालुक्यातील अनेक दिग्गज नेते नवीन विचारधारा स्वीकारत असल्याचे दिसून आले आहे. माजी आमदार दिलीपराव माने हे भाजपामध्ये जाणार असले तरी पक्षप्रवेश कधी होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. दुसरीकडे घड्याळासोबत जाण्याच्या चर्चा असणारे काका साठे हे घड्याळाच्या पक्षाचे कधी प्रदेश प्रतिनिधी झाले हे कार्यकर्त्यांना देखील कळले नाही. बळीराम काका साठेंनी घेतलेला निर्णय त्यांच्या कार्यकर्त्यांनी देखील मान्य केला असल्याचे पाहायला मिळत आहे. माजी आमदार यशवंत माने, माजी आमदार दिलीपराव माने, माजी आमदार राजन पाटील या तिन्ही दिग्गज आमदारांना डावलून बळीराम साठे यांनी पाठीमागील विधानसभा निवडणुकीत एकट्याने उत्तर तालुक्यात काम केले होते. परंतु आजची परिस्थिती वेगळी झाली आहे. निवडून आलेले आमदार राजू खरे हे उत्तर तालुक्यापेक्षा मोहोळमध्ये जास्त व्यस्त असल्याचे दिसून येत आहे. उमेश पाटील यांच्याशीच आमदार राजू खरे यांची जवळीक असल्याच्या चर्चा देखील उत्तर तालुक्यात होत आहे. आमदार राजू खरेंसाठी बळीराम साठे यांनी त्यांच्या कारकिर्दीतील सर्वात मोठी लढाई एकट्याने लढली होती. बळीराम काकांच्या शब्दावरच उत्तर तालुक्यातील नान्नज, बीबीदारफळ, कळमण, कौठाळी, गावडीदारफळ, अकोलेकाठी, रानमसले या व इतर गावातील लोकांनी खरेंसाठी मैदान गाजवले होते. वयाची ऐंशी पार करून देखील काका साठे यांनी विरोधकांना आपली ताकद दाखवून दिली होती. आमदार राजू खरेंसाठी काका साठेंनी आपली कारकीर्द पणाला लावली असल्याच्या चर्चा देखील विधानसभेच्या निवडणुकीत होत होत्या. परंतु विधानसभेच्या विजयानंतर आमदार राजू खरे हे उत्तर तालुक्यात फारसे दिसले नाही. खरेंसाठीच खरेच लढलेले कार्यकर्ते हे डावलले जात असल्याचे सांगत आहेत. आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत आमदार राजू खरे हे काकांसाठी काय करणार असा प्रश्न देखील कार्यकर्त्यांकडून विचारला जाऊ लागला आहे.